सर्व मान्यवर, दोन्ही परिवाराशी येणे केने प्रकाराने जुळलेले सर्व मंडळी, हा विवाह सोहळा गुरुदेव पद्धतीनं संपन्न व्हावा ही दोन्ही परिवाराची इच्छा. आणि गुरुदेव पद्धत म्हणजे वेगळी काही नाही आहे, आहे जी पद्धत तीच आहे, पण थोडीशी सुधारणा वंदनीय महाराजांनी त्यामध्ये केली की विवाहाच्या अनुषंगाने जो गोंधळ होतो तो होऊ नये. फोटोग्राफर मंडळीला मी विनंती करीन की थोडा वेळ बाजूला राहिले ना, हे दिसले पाहिजे लोकांना आणि तुम्हाला फोटो काढण्याची वेळ मिळणार आहे. हा पद्धत लोकांना पाहू द्या आणि सर्वांनी खाली बसा. नवरदेव नवरी, तुम्ही पण बसा.
करोल्याला बाजूला बसा म्हणा मागं.
कोणताही कार्यक्रम म्हटलं तर उपस्थितांचं सहकार्य असल्याशिवाय तो व्यवस्थित पार पडू शकत नाही. पंढरपूरवरून या ठिकाणी आलेले सेवकराम दादा, वेळ अत्यंत कमी आहे. वेळेवर लग्न लागावं ही सर्वांची इच्छा असते, पण वेळेवर लग्न लागण्यासाठी सुरुवातीपासून गाडी जर वेळेवर सुटली तर स्टेशनवर बरोबर पोहोचते, पण गाडी लेट झाली तर सारं लेट होते. हा, हे मंडळी इकडली मला सूचना आली, इकडे बसा ना. एसटीत जागा जर आपल्याला भेटले नाही तर आम्ही मारायला धावतो. इथं एवढ्या सतरंजा टाकल्या, सगळ्यांची व्यवस्था केली आहे. माझी विनंती आहे सर्वांना, हा जो परिवार आहे घुमनर परिवार, मी या परिवाराशी फार लहानपणापासून जुळलो आहोत. तुकाराम दादा गीताचार्य यांच्या माध्यमातून. राज आहे हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्याख्यानाच्या माध्यमातून, ग्रामगीतेच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून परिचित आहे जनतेला. आणि ज्यांचं लग्न आहे, विवाह आहे, तर गजानन, आता हा गजानन पंढरपूरला विद्यार्थ्यांचं शिबिर होतं, तिथं शिक्षक म्हणून 15 दिवस होते. म्हणजे ज्याचं लग्न आहे तो 15 दिवस तिथं विद्यार्थ्यांचा सुसंस्कारात शिबिरात भाग घेतला होता. कारण वंदनीय महाराज म्हणतात की ग्रामगीता नव्हे पारायणासी, वाचता वाट दावी जनाशी, समूळ बदलवी जीवनाशी, मनी घेता अर्थ तिचा, ही नव्हे फुले टाकण्यासाठी. ह्या आवर्जून महाराजांनी का ओवी लिहिली असेल ग्रामगीतेत? का आतापर्यंत संतांचे ग्रंथ आम्ही फुलं टाकू टाकू कपडाही सडवला आणि त्याच्यावरचं कव्हरही सडवलं, पण आचरणात काही आलं नाही. ही ग्रामगीता आचरणासाठी आहे आणि या ग्रामगीतेप्रमाणे जो आचरण करल त्याच्या जीवनात समृद्धी येईल, सुख येईल, शांती येईल असं ते म्हणतात.
22वा अध्याय अंत्यसंस्कार लिहिला. त्या अंत्यसंस्कार अध्यायाच्या पहिले विवाहाची ओवी लिहिली आहे. विवाहादी संस्कार आवश्यक, परी खर्च न व्हावा अधिक, याचे स्वरूप जाणूनी तात्विक आचरावे सर्वदा. ओटी फळे मौजी बंधन, जावळे उतरणे तीर्थी जाऊन, वास्तू बारशे वाढदिवस जाणं, अवडंबर नको तिथे. त्या अवडंबरामुळे देशाचा आणि समाजाचा सत्यानाश झाला. ईश्वराच्या इच्छेचे पूरक समाजाचे दोनची घटक, पुरुष आणि महिला देख सृष्टीचक्र चालविती, चालावा जगाचा प्रवाह, व्हावा निसर्ग गुणांचा निर्वाह, आणि याचसाठी योजिला विवाह धर्मज्ञानी तयाचा. परी याची हेळसांड झाली, विवाहाची रूढी बनली, मग यातूनही उदया आली हजारो दुःखे समाजाची. पुरुषार्थासाठी वैवाहिक जीवन, विवाह समाज स्थैर्याचे साधन, परी वाढोन अज्ञान प्रलोभन, झाली धुळदाण समाजाची. अज्ञानानं प्रलोभनानं समाजाची धुळदाण झाली असं वंदनीय महाराज म्हणतात. इथं सर्व शिकले सवरले समजदार लोक आहे, बुद्धिमान लोक आहे. माझा प्रश्न आहे सर्वांना की आपण जेवण करताना फुलं खातो का अन्न खातो? जेवण करताना काय पाहिजे आपल्याला? अन्न पाहिजे. आणि फुलं हे सुगंध निर्माण करत असतात. पूर्वीच्या काळापासून पाहतो, लग्नात लोक अक्षता फेकतात. लोकांना विचारलं, का फेकतात बा? अरे माहित नाही. समजून उमजून फेकलं तर फार चांगलं आहे. नवरदेव नवरी एवढ्या दूर आहे, तो शेवटचा माणूस अक्षता टाकते समोरच्याच्या टोक्यावर, तो त्याच्या टोक्यावर, तो त्याच्या टोक्यावर टाकत टाकत पूर्ण एकामेका खाली पूर्ण अक्षतांचा सडा पडलाय, त्याच्यावर लोक चालतात. अन्नाची किंमत आम्ही करणं विसरलो. शेतकऱ्याला आत्महत्या करायची पाळी येत आहे. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये जेवढे लग्न लागतात, कान देऊन ऐका, या सगळ्या लग्नाच्या अक्षता जर एकत्रित केल्या, तुमचा विश्वास बसणार नाही. आकडा पहा, 5000 क्विंटल अनाज दरवर्षी पायाखाली तुडवल्या जाते. आणि फुलांचा वापर आपण केला तर त्यातून सुगंध निर्माण होतो. अन्नाचं काम पोटाची भूक भागवणं आहे, म्हणून त्याचा वापर त्याकरता झाला पाहिजे. हे वंदनीय महाराजांनी रूढ्या तोडणाऱ्या माणसाला क्रांतिकारक का म्हटलं? कोणी कोणाला 50,000 देऊन देईल फुकट, पण रूढी तोडत नाही. रूढी तोडन तो क्रांतीवीर होत असतो. आणि म्हणून या परिवारामध्ये ही सर्व क्रांतीवीर मंडळी आहे आणि विशेषतः मी वधूकडल्या मंडळीला धन्यवाद देईन. लोक तयार होत नाही ह्या पद्धतीने लग्न लावण्यासाठी, त्यांच्या माता पित्यांना, त्यांच्या नातेवाईकांना धन्यवाद द्यावा लागेल. ही मान्यवर मंडळी इथं बोलणार आहे. वेळेचं महत्व मला माहित आहे. मी एकटाच 3 तास बोलतो, पण मग टाइम चुकल्यावर काय मजा आहे तिथं? सुंदर तुम्हाला कोणी लग्नात गेले तर तुम्हाला कोणतं गाणं ऐकायला भेटलं होतं, ज्या गाण्याचा लग्नाशी काही संबंध नाही? इथं या मुलींनी सुंदर सुंदर भजनं म्हटले, एक सुंदर वातावरण या ठिकाणी निर्माण झालं. आणि गुरुजींना मला सांगायला हरकत नाही, गुरुजी, या ठिकाणी तर गुरुदेव सेवा मंडळाचा मेळावाच वाटत आहे. एवढ्या भगव्या टोप्या एका लाईनमध्ये, रांगेमध्ये सर्व बसले, धिंगाणा नावाची गोष्ट नाही. म्हणून या ठिकाणी हे सूत्रसंचालन करणारे यांचं ऐका, हे काय सूचना देते त्याच्याकडे लक्ष द्या. या दोघांच्या जीवनामध्ये पुढील सुखी व्हायचं असेल तर या लोकांनी दिलेल्या आशीर्वादानं सुखी होत नाही. तुम्हाला जीवनात सुखी व्हायचं असेल तर महाराज म्हणाले की इतर साधू संत म्हणाले त्यांच्याप्रमाणे वागावं लागेल. जावो जीवन मान प्राण धन ना प्रेम सोडू मधी. तुमच्या जीवनामध्ये अनेक अडचणी आल्या तरी प्रेम सोडता कामा नये. हे पती पत्नीचं नातं रक्ताचं नाही आहे, ते प्रेमाचं नातं आहे. हे नातं तुम्ही जर बरोबर जपलं तर हे कुटुंबीय लोक तुम्हाला आशीर्वाद देतील. आपण समजदारा, जबाबदारीनं वागणाऱ्या, मी तुम्हा दोघांना शुभ आशीर्वाद देतो. आपण सगळ्यांनी शांततेत माझं म्हणणं ऐकून घेतलं म्हणून तुम्हा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि लांबलेले दोन शब्द या ठिकाणी बंद करतो.